अमित Raj Thackeray यांच्या पत्रावर आशिष शेलारांची प्रतिक्रिया आली आहे.
ज्या वेळेला भारतीय सैन्याचं हाय मोराल आणि जग भारतीय सैन्याचं कौतुक करत आहे आणि काल माननीय गृहमंत्र्यांनी स्वतः म्हटलं, शंभर किलोमीटर आत जाऊन पराक्रम आपल्या सैनिकांनी दाखवला. आणि रोज आपण बघतो आहोत की राजनैतिक आणि डिप्लोमॅटिक गतिविधीमध्ये भारत एक एक पाऊल पुढे जात आहे आणि यश संपादन करत आहे. त्यावेळेला कोण काय बोलतंय याचं महत्त्व आम्हाला नसून भारतीय सेनेच्या बरोबर उभं राहणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. म्हणून तिरंगा यात्रा आम्ही करणारच.
त्यात काय पे- पेपर लिहून झाला आणि मार्क भेटायचे, तपासायचे असं काही असतं का? सगळ्या जगाने बघितलेलं आहे, सर्व देशाने बघितलेलं आहे आपण काय केलं म्हणून. तुम्हाला काही शंका आहे का पण त्याच्या बाबतीमध्ये? मला वाटतं असे काहीतरी काही प्रसिद्धीसाठी असे पत्र का लिहितात लोक कळत नाही मला. काही आवश्यकता नाही असे पत्र लिहिण्याची. सगळ्या जगाने पाहिलं आम्ही काय केलं, आमच्या सैन्याने काय केलं त्या ठिकाणी जाऊन. आणि तुम्हाला आता त्याचा रिझल्ट पाहिजे, त्याचं अ, ब- उत्तरपत्रिका पाहिजे. मला वाटतं हे बालिशपणा चाललेला आहे सगळा.